सारखे नुसतं भाजीचंच टेन्शन असते. रात्र झाली, सकाळ निघाला की बस भाजीचं काय. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर एकदम मजेतच असाल. तर इथे आता माझा सुरू आहे स्वयंपाक आणि जाऊ जे आहेत बिचाऱ्या सकाळीच बंदोबस्तला गेलेल्या आहेत आणि बाकीचे सगळे आपल्या कामाला निघून गेलेले आहेत. सासूबाई बसलेले आहेत हॉलमध्ये जरा आराम करत आणि माझी वाट बघत की कधी आमच्या सूनबाई स्वयंपाक करतील आणि मी कधी जेवणार आणि मी कधी जेवते.
सही पकड़े हैं.
घ्या मग आर्यनची दादी जेवण करून. जेवून घ्या ना.
बापरे, आज शेंगाच्या चटणी, शेंगदाण्याचं कूट.
कढी आहे ना?
कढी बापरे, पहिलेच तर सर्दी हैराण झाली.
काही नाही होत, खा. आवाज दिल्याबरोबर सासूबाई किचनमध्ये आल्या, कारण की भूक लागलीच असेल आणि जेवणाचा टायमिंग झाला. मला पण खूप भूक लागली होती, पण पूर्ण चपात्या होईपर्यंत मला थांबावंच लागलं. त्या अर्धवट सोडून मी तर माझी पहिला पेटपूजा केली नसती. नेहमी माझी चपात्याची घाई आणि बिट्टूला आणायची घाई एकच टायमिंग असतो तो, कारण कपडे वगैरे धुवून मशीन लावून सर्व झालेलं असते, फक्त राहिलेलं असतं ते म्हणजे चपात्या टाकायचं. आणि चपात्या टाकल्या की आम्ही लगेच जेवण करतो आणि तो टायमिंग असतो बिट्टूला स्कूलमधून आणायचा. मग पटकन चपात्या केला, स्कूलमधून बिट्टूला घेतलं.
गेलं पाहिजे ना मला.
अरे हो ना, हो ना, हो ना, हो ना, हो ना.
पप्पीला घेऊया. मम्मी पप्पाला घेऊया.
तिची मम्मी चावते, हात लावू नको.
ती जाते.
ती मम्मी चावते, हा ती चावते, तिची मम्मी, हात लावू नको.
नाही बाई.
ती बघ चावते मम्मा, चल लवकर लवकर चल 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 चल.
तीन बॉल.
या डॉगीला बच्चे नाही आहे, तो डॉगी आहे. हा त्यांचे पप्पा आहेत ते.
हो.
तर आम्हाला डॉगी पपीज खूप
आवडते पप्पी.
पप्पी आवडते ना तुला?
हो, आवडते बेबी.
कॅट? कॅट?
छोटी कॅट आवडते ते.
आम्हाला कॅट, डॉगी सर्वच आवडते, फक्त सॉरी सॉरी, पप्पी, कॅट आणि ॲनिमल्स
नाही पप्पी. कॅट. ए हो, छोट्या ॲलिस खेळायला.
आणि छोटे छोटे माकोडे, मुंग्या, अँट
अँड खेळायला अँड आवडते मला.
आणि माकोडे माकोडे
माकडं नाही.
माकोडे नाही आवडत, माकोड्यांना तर मारते ती, हो ना.
हो हो.
मी रोज घरी येताना आम्हाला रोज दुकान दिसतं आणि रोज दुकानामधलं काही ना काही आम्हाला पाहिजेच. त्यासाठी आम्ही हट्ट करतो, रडतो आणि चिडचिड करतो. तिथे थोडासा मार पण खातो, पण तरी जोपर्यंत चॉकलेट घेत नाही तोपर्यंत शांत बसत नाही. घरी आल्यानंतर मी इथे जेवणाची प्लेट घेतली माझी.
मम्मी पप्पा म्हणते तू हॉटस्पॉट कर.
मी हॉटस्पॉट नाही करत, तो व्हिडिओ असतो, हॉटस्पॉट नाही म्हणत त्याला, व्हिडिओ.
व्हिडिओ कर मला.
ती मला त्रास देत होती, उठून हॉलमध्ये आली तिला घेऊन. तेवढ्यात आर्यन सुद्धा स्कूलमधून घरी आला. येताना तो पण दुकानामधलं काहीतरी घेऊन आला. त्याच्यामध्ये पण मी गेली, म्हटलं मला पण ते थोडंसं शेअर कर, कारण की भूक की मारी मी बिचारी, काही ना काही खायला पाहिजेतच मला सतत. आला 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 पाणी आला आला.
चकचक धुवा, मी आराम करते. <laughs> तेवढी त्यांच्यावर ऑर्डर सोडून मी आली होती रूममध्ये आराम करायला. बघितलं तर कॅमेरामध्ये मला दिसले माझे पांढरे केस. बघितलं तर तिथे एक नाही, दोन नाही, तब्बल 20 एका ठिकाणावर माझे पांढरे केस झालेले. सफेद हो चुके हैं. <laughs> उम्र से पहले में मुझे बुढ़ापा आने लगा है.
सही पकडे हैं.
चला तर मी आता थोडासा व्हिडिओ एडिट करते आणि मग तुम्हाला भेटते. तुम्हाला बाय म्हटलं, तेवढ्यात पार्सलवाला दादाचा मला फोन आला की ताई, तुमचं पार्सल रिटर्न द्यायचं आहे. मग मी लगेच उठली, दादाकडे पार्सल दिलं. बघता बघता झाली संध्याकाळ. म्हटलं चला संध्याकाळची तयारीच करून घेऊ. मी संध्याकाळी पण फेसवॉश करते. फेसवॉशने फेसवॉश करत नाही, तर साध्या पाण्याने मी फेसवॉश करते. त्यानंतर माझं टोनर आणि मॉइश्चरायझरच अप्लाय करते. थोडीशी तयारी करून घेतली इथे, कारण की तयारी वगैरे केली ना तर आपल्याला पण फ्रेश वाटतं. त्यानंतर संध्याकाळची चहा ठेवली, कारण की जाऊ गेलेल्या होत्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये, त्या तर चहा ठेवण्यासाठी येणार नव्हत्या, कारण की चहा संध्याकाळचा ठेवण्याची बारी असते त्यांची. सासू कळाल जांभळ्या देत होती. ही जांभळ्याचा आवाज ऐकून आता तरी उठेल, नंतर तरी उठेल, शेवटी उठावंच लागलं. इकडून तिकडून चहा ठेवला तर जे आपण खलबत्त्यात ठेचतो ना मुसळ, ते दिसत नव्हतं. शेवटी मग जे आलं चहामध्ये ठेचून टाकलं ते मी त्या पोळपाटने ठेचलं. आणि ते लाटणं, पोळपाटणं आणि ते ठेचणं हे सतत बिट्टू घेत राहते आणि मग कुठे हरवते सांगत पण नाही.
तुम्ही हे खाल्लं, आंबट लागलं आणि तोंड कसं तुम्हीच केलं. मखाने सोबत खा पाहिजे.
मखाने सोबत खातेस का ते?
एक मखाने आणि एक त्याचा घास आंबट.
आंबट लागते म्हणून खाते चांगलं. ते घे ना मखाना.
मखाने खाते आणि त्याच्यावर
मी घेते मखाना. आंबट आहे ना?
तो बापरे.
मग कशाला खाते, आंबट आहे तर हे का.
त्याच्यासोबत खाते खा.
सुरू आहे भाजीची तयारी. काय करू काय करू, कारण की सकाळी सुकी भाजी होती, रशाची अजिबात नव्हती केली, म्हणून मग आता बनवणार आहे चुनळ्या. तर इथे गोळा बनवून ठेवला आहे चुनळ्यासाठी. गपचूप कामाला, पदर खोसून, जो की पदर मला अजिबात नाही, कारण की मी साडी वेअर केलेली नाही. बयास एक जोक म्हणून डायलॉग मी मारला. तशी तर मी चुनाळ्याची भाजी साधीच करत असते, लसूण कोथिंबीर ठेचून, पण आज मला मसाल्यामधली खायची होती, म्हणून मी इथे थोडाफार कांदा घेतला, त्यासोबतच खडे मसाले पण घेतले. इकडून तिकडून तेलामध्ये फ्राय करून घेतले, लगेच मिक्सरमधून बारीक काढून घेतलं. आणि आर्यनसुद्धा सकाळपासून जेवला नव्हता आणि त्याला ही भाजी खूप आवडली होती. मी 4-5 दिवसापूर्वीसुद्धा ही भाजी बनवली होती, त्यावेळेस तो भरपूर जेवला आणि मस्त म्हणत होता, खूप छान भाजी झाली मम्मी. म्हटलं चला आज आपण हीच भाजी बनवूया, म्हणजे त्याला सकाळपासून जेवला नाही तर तो पण जेवण करेल.
तसं तर स्वयंपाकासाठी धडपड कधीच करत नाही, तर यांची धडपड सुरू होती ती म्हणजे गरम पाणी ठेवण्यासाठी. आम्ही घरातले 4-5 लोक असं आहोत जे थंड पाणी अजिबात पित नाहीत, त्यामुळे आम्ही गरम थोडंसं कोमट करूनच पाणी पितो, म्हणून ते कोमट पाणी करतात इथे. आमची किचनमधली गडबड सुरूच होती, तेवढ्यात गेट वाजलं तर बघितलं जाऊबाई आल्या. बरं झालं आज लवकर आल्या. गेल्या रूममध्ये बिट्टू पण त्यांच्या मागे गेली. आर्यन करत होता तिथे स्टडी आणि मग काय यांचा आवाज आला मला जोरात, मारपीट सुरू होती. मी गेली तर शांत बसलेली. चल चल तू पण अभ्यास कर आता, तो अभ्यास करतोय ना, चल तू पण चल. नाही नाही झोपून काढणार तुला.
मी तुला काय सांगितलं होतं, तू माझं काम का नाही ऐकत आहेस? जा पटकन, तुला जा पटकन.
चल बिल्लू चल, तुझा पण टायमिंग झाला बघ. इथे आपली चुनळ्याची भाजी सुद्धा झाली आहे. कशाला मारला? हा? हा? कशाला मारलं, कशाला मारलं? पप्पाला सांगू, कॉल करून सांगू पप्पाला?
नाही, तिने तीन मारलं मला.
तीन मारलं मला तर. आर्यांच्या चेहऱ्यावरती असे थोडेसे चट्टे चट्टे आले म्हणून जाऊ इथे त्याच्या चेहऱ्याला क्रीम लावून देता. बिट्टूला झोप येत नव्हती म्हणून बिट्टू हिच्या रूममध्ये आलेली, तिच्या पाठीमागे मी सुद्धा आलेली तिला घ्यायला. तर आजचा मिनी ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर एक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.